आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार दोनशे एकाहत्तर यावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. संताच्या पादुका घेईन मोचे खांदी, हाती टाळ दिंडी नाचीन पुढे, भजन विधी नेने साधन उपाये, सकळ सिद्धी पाये हरिदासाचे, ध्यान गती मती आसन समाधी, हरिनाम गोविंदी प्रेम सुख, नेनता निर्लजा नेने नाद भेद, सुखे हा गोविंद गाऊ गीती, सर्व जोडी मज गोताने वीत, तुका म्हणे संत महंत पाये, हाती टाळ दिंडी नाचीन पुढे, भजन विधी नेने साधन उपाय. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. स सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून कारण माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संताच्या पादुका घेईन मोचे खांदे, हाती टाळ दिंडी नाचीन पुढे. याचा एक सरळ अर्थ होतो. सरळ अर्थ म्हणजे संताच्या पादुका, कारण त्या पादुका काय करील, माझ्या उपरण्यामध्ये मी खांद्यावर घेईन आणि गळ्यामध्ये टाळ घेऊन त्या भगवंताचं नाम नाचत राहील. नाम घेऊन म्हणजे आषाढी कार्तिकीची जी वारी आहे त्या वारीमध्ये संताच्या पादुका खांद्यावर घेऊन माझ्या जीवनामध्ये नाचत राहील प्रेम सुखाने, असा सरळ सरळ एक अर्थ होतो. आता हा सरळ अर्थ <clears throat> मी का सांगितला, कारण या जगामध्ये तीन प्रकारचे लोक आहेत, भक्त आहेत. एक अज्ञानी आहेत. अज्ञानाच्या जीवन जीवनामध्ये हा अर्थ त्याला लागू पडतो, कारण तो मी ज्ञानी नाही, जो त्याच्या जीवनामध्ये ज्ञानाचा स्वीकार करीतच नाही, त्याला ज्ञान त्याच्या जीवनामध्ये नकोच आहे. तो भगवंताच्या नामामध्ये संताच्या शब्दावर विश्वास ठेवून, तो पादुकाही नाही पण त्या संताने असं सांगितलंय, तो टाळच त्याच्या जीवनामध्ये घेऊन एवढा विधेय अवस्थेनं त्याच्या जीवनामध्ये तो नाचत राहतो, त्याला नक्की भगवंताची प्राप्ती होते. आता दुसरा जो वर्ग आहे मध्यम, ज्ञानी आहेत असं म्हणतो त्याच्या जीवनामध्ये, पण तो ज्ञानी नाही, ज्ञानीही नाही ना अज्ञानीही नाही. आता ज्ञानी कोणाला म्हणावं ना अज्ञानी कोणाला म्हणावं, कारण ज्ञानी का नाही, कारण त्याला नुसतं पुस्तकी ज्ञान आहे. पुस्तकी ज्ञान आहे त्याच्या जीवनामध्ये. संताने हे सांगितलं, संताने भगवद्गीता हे सांगते, पुराण हे सांगतं, बायबल हे सांगतं, हेच ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे, त्याला ज्ञानी म्हणत नाही. तोही अज्ञानीच आहे. कारण शब्दाची व्याख्या करणारा शब्दानं तुमच्या जीवनामध्ये तो ज्ञानी होत नाही. ज्ञानाची व्याख्या फार वेगळी आहे. परंतु कुणाला ज्ञानी म्हणावं? जो आत्मबोधावर आरूढ झालेला आहे, ज्याला आत्मस्वरूपाची प्राप्ती झालेली आहे, त्यालाच ज्ञानी म्हणावं. म्हणून तो जो ज्ञानी असतो, म्हणून त्याच्या जीवनामध्ये तो मग त्याच्या कशीही भक्ती केली त्या ज्ञानानं, कसंही नाचलं तर त्याच्या जीवनामध्ये ते भक्तीच घडत असते. म्हणून ज्ञानी आणि अज्ञानीमधला फरक आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण काय म्हणतो की संताच्या पादुका मोचे, जो महाराजांनी शब्द वापरलेला अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे मोचे. मोचे म्हणजे काय? मोचे म्हणजे ते गटुडं नाही, मोचे म्हणजे बांधणे. बांधणे म्हणजे कशाशी बांधणे? त्या संताच्या नामाची किंवा संताच्या वचनाशी बांधणे, त्याला मोचे असं म्हणतात. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये शब्दाचा अर्थ काय घेता त्याला अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही शन शब्दाचा अर्थ घेतला की संताच्या पादुका आपल्या उपरण्यामध्ये बांधून खांद्यावर घेऊन टाळ घालून असं नाचत राहिल्याने कारण तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होईल असं कधीच होत नाही. मोचे मोचे म्हणजे संतांनी जे सांगतात, संत जे सांगतात ते शब्द आपल्या डोक्यामध्ये फिट्ट करणे, आणि फिट करणे म्हणजे त्याच्याप्रमाणे आचरण करणे. संत जे सांगतात त्या शब्दाप्रमाणे आचरण करणे, त्याला मोचे म्हणतात. आता मी माझ्या जीवनामध्ये, कारण नाम चांगले नाम चांगले उत्तम, नाम विठोबाचे उत्तम उत्तम ह्या अभंगावर, कारण जयंत महाराज बोधले यांनी तीन वर्षापूर्वी आंदलगाव येथे कीर्तन केलं होतं. एवढं सुंदर निरूपण मांडलं, एकदम उत्तम निरूपण मांडलं त्यांनी. कारण ते महात्मे त्यांच्या जीवनामध्ये खरं ज्ञानी त्यांना म्हणावं. आणि ते तीन वर्षापूर्वी मांडलेलं जे निरूपण आजही माझ्या जीवनामध्ये जशाला तसं लक्षामध्ये आहे. मला त्या एक एक शब्द त्यांच्या त्यांनी बोललेला आजही आठवतो. त्याला बांधलं म्हणतात. तसं बांधलं पाहिजे. संत जे सांगतात त्या शब्दाशी तुम्ही तसं बांधलं गेलं पाहिजे. नुसतेच उगं संताचे पादुका खांद्यावर घेतात, तुमचं मन नाही, तुमची बुद्धी नाही, तुमचं चित्त नाही, नुसता अहंकारच जर तुमच्या जीवनामध्ये असतात, मग आषाढी कार्तिकीमध्ये पन्नास वर्षे जरी तुमच्या जीवनामध्ये असं नाचत राहिलात नाही, अख्खं आयुष्य जरी तुमच्या जीवनामध्ये असं टाळ दिंडी सगळ्या अंगाला, कारण अष्टगंध गोपीचंद लावून नाचत राहिलात, पांढरे शुभ्र कपडे घालून नाचत राहिलात, त्या नाचण्याला तुमच्या जीवनामध्ये काहीच महत्त्व नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भजन विधी नेने साधन उपाय, सकळ सिद्धी पाये हरिदासाचे. महाराज म्हणतात की भजन अनेक विधी मला काहीच माझ्या जीवनामध्ये कळत नाही. हे अज्ञान, ज्ञानी असून महाराज त्यांच्या जीवनामध्ये अज्ञान स्वीकार करतात. आपण ज्ञानी नसून अज्ञानी असून ज्ञानी असण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करीत असतो, दाखवीत असतो आपल्या जीवनामध्ये. महाराज सांगतात की मी मला भजन हे अनेक प्रकारच्या ज्या विधी आहेत भगवंताच्या, नवविधा भक्ती आहेत, याच्याबद्दलचं कसलंच ज्ञान नाही. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये काय उपाय केला आहे, मी काहीच उपाय माझ्या जीवनामध्ये जाणू शकत नाही. म्हणून त्या संताच्या पादुका, संताच्या पादुका म्हणजे संतांनी जे शब्द सांगितलेले आहेत, जे सांगितलेलं आहे तेच माझ्या मनामध्ये, तेच माझ्या बुद्धीमध्ये, तेच माझ्या हृदयामध्ये ते शब्द रुजविलेले आहेत. आणि ते शब्द घेऊन मी माझ्या जीवनामध्ये नाचत आहे रात्रंदिवस. त्या शब्दा संतांनी जे सांगितलेल्या शब्दाप्रमाणे माझ्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नामचिंतन मी माझ्या जीवनामध्ये करीत आहे त्या भंडाऱ्या माळावर जाऊन. मग असं नामचिंतन आपणही आपल्या जीवनामध्ये करावं. असं जर तुमच्या जीवनामध्ये नामचिंतन केलं तर महाराज सांगतात काय होईल, भजन विधी नेने साधन उपाय, सकळ सिद्धी पाय हरिदासाचे. कारण त्या हरीचे जे दास असतात, जे संत असतात, खरंच संत कोणाला म्हणावं, अत्यंत मोलाचा प्रश्न आहे या जगामध्ये. आपण सगळेच महाराज लोक सांगतात की संताची भेट घ्यावी, संताची भेट घ्यावी, त्याच्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती नाही. पण संत ओळखायचे कसे, कोण आहेत संत? आमच्यासारखा बी सांगतो की संताची भेट घ्यावी, संताकडे जावं आणि त्या जीवनामध्ये त्या संताला शरण जावं. शर संत म्हणजे कसे ओळखावे? येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. कारण त्यांच्या जे निर्मळ हरिकथा करू म्हणतात, येणे बोधे, जो आत्मबोधावर आरूढ झालेला महात्मा आहे त्याला संत म्हणतात. आणि आहेत मग तो त्याच्या जीवनामध्ये भगवद्गीता पाठ आहे, ज्ञानेश्वरी पाठ आहे असं नाही. आत्मबोधावर आरूढ होणं हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कोणत्याही शास्त्राशिवाय, कोणत्याही धर्माशिवाय, कोणत्याही पाठ्याशिवाय, कारण तुमच्या जीवनामध्ये तो आत्मबोधावर आरूढ झालेला असतो. त्या पाठ्याचा, धर्मग्रंथाचा त्याच्याशी काही संबंध नाही.
मग त्याच्या मुखावाट मुखामधली कथा निर्मळ असते, ती उत्तम असते. आपण कशालाही उत्तम म्हणतो, कशालाही निर्मळ म्हणतो, म्हणून त्याच्याच पायापाशी सर्व सिद्धी असतात. म्हणून त्याच्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ते शब्द आपल्या अंतकरणात, आपल्या मनात, आपल्या बुद्धीमध्ये रुजवून ठेवावे ना रात्रंदिवस आपल्या जीवनामध्ये भजन चिंतन, त्या भगवंताचं नामचिंतन जर आपल्या जीवनामध्ये केलं तर काय होईल म्हणतात महाराज, सकळ सिद्धी पाय हरिदासाचे. कारण त्या हरिदासाच्या त्या पायामुळं तुमच्या जीवनामध्ये स सर्व प्रकारच्या सिद्धी तुम्हाला प्राप्त होतील असा विश्वास महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये देतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ध्यान गती मती आसन समाधी हरिनाम गोविंदी प्रेम सुख. आता अत्यंत कठीण असणारी गोष्ट महाराज सांगतात, ध्यान. आता ध्यान करायचे तुम्हाला मन तुमच्या अधीन करावं लागेल, इंद्रिय तुमच्या अधीन करावे लागतील, बुद्धी तुमच्या अधीन करावे लागेल. त्यावेळेस ध्यान तुमच्या जीवनामध्ये करता येईल. आणि ध्यान एवढं सोपं आहे का? हे सर्व इंद्रिय अधीन झाल्यानंतर आसन कसं घालायचं, मग समाधीमध्ये कसं जायचं, हे प्रकार आपल्या जीवनामध्ये अत्यंत कठीण असणारे प्रकार आहेत. म्हणून महाराज महाराज म्हणतात, ध्यान गती मती आसन समाधी हरिनाम गोविंदी प्रेम सुख. कारण एवढ्या भानगडीमध्ये तुमच्या पडायची गरजच नाही. ध्यान हे मन, बुद्धी, चित्त, मनाला आवरण्याच्या भानगडीमध्ये लोक बरेच पडतात. संतांना सांगितले की बाबा मनालाही आवरू नका, रात्रंदिवस त्या संत काय सांगतात त्याच्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये फक्त नामचिंतन करा. मी अज्ञानी आहे एवढा स्वीकार करा. मी ज्ञानी आहे म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये, कारण मग तो गोविंदही नाही आणि संतही तुमच्या जीवनामध्ये कृपा करू शकत नाहीत. म्हणून हरिनाम घ्यायचंय तर संताची भेट होणं, तुम्ही संत झाल्याशिवाय संताचीही भेट होत नाही. तुम्ही निर्मळ झाल्याशिवाय निर्मळ निर्मळ कसं होता येईल आपल्या जीवनामध्ये? कारण चित्त आपल्याला जो अहंकार आहे आपल्या जीवनामध्ये, तो अहंकार सहज जातो का? मीपणाचा अहंकार आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, धनाचा अहंकार आहे, कशाचाही अहंकार आपल्या जीवनामध्ये. आणि म्हणून हे भक्ती मार्गामध्ये नव्याण्णव टक्के जे आहेत ते अर्धवटच ज्ञानी आहे त्यांच्या जीवनामध्ये. चांगली कथा करायची, मोठा महाराज बोलवायचा, मला ते सारखं माझ्या जीवनामध्ये आठवतं.
आता कालच आमच्या गावामध्ये कीर्तन झालं, काला झाला, लय उत्तम कीर्तन झालं, लय चांगलं प्रतिम साहेब तुमच्या ऐकण्यासारखं होतं. आता चांगलंच कशाला म्हणावं हेच जर तुम्हाला कळत नाही, तो बी सांगणारा मला भागवताचार्य कीर्तनकार महाराज मला सांगतो. मी म्हणलं बा उत्तम म्हणजे काय, तर जरा मला सांग, चांगलं म्हणजे कशाला चांगलं म्हणतात? कारण चांगलं कशाला म्हणावं हे जर ज्ञान आपल्या जीवनामध्ये नसेल, चांगलं त्यालाच म्हणावं. हे ने बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. जो आत्मबोधावर आरूढ झालेले आहे त्या महात्म्याच्या मुखा वाटलं निघालेले त्यानं दोन शिव्या जरी दिल्या तरी तुमच्या जीवनामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानं काही म्हणलं तर ते त्याच्या वाटे वाट निघा वाचे वाट निघालेलं नाम म्हणजे ते गोविंदाचं नाम आहे. कारण तो त्याच्या जीवनामध्ये त्या पदाला तो प्राप्त झालेला आहे, कोणीही त्या पदाला प्राप्त होत नाही. म्हणून मन, बुद्धी, चित्त, अहंकार ह्याला जिंकणं एवढी सोपी गोष्ट नाही आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपण सहज अज्ञानी आहोत, कसलंच ज्ञान नाही, याचा स्वीकार करून त्या गोविंदाचं नामचिंतन प्रेमानं आपल्या जीवनामध्ये करीत राहावं. आणि मग कधीतरी आपल्या जीवनामध्ये संताची कृपा होईल आणि संताची कृपा झाल्यानंतर भगवंताचीही आपल्या जीवनामध्ये कृपा होईल, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नेनता निर्लजा नेने नाद भेद, सुखे हा गोविंद गाऊ गीती. अत्यंत महत्वाचं हे चौथं चरण, नेनता निर्लजा नेने नाद भेद. आपण म्हटलं की अज्ञानी लोक भजन करतात, त्यांना स्वर नसतं त्यांच्या जीवनामध्ये, ज्ञानही नसतं, पण त्यांचा भाव आणि प्रेम एवढं दृढ असतं, म्हणून त्यांना म्हणलं की संताचीही प्राप्ती होते आणि भगवंताचीही प्राप्ती होते. हे अज्ञानी आहेत. नेनता म्हणजे काय? निर्लज्ज होऊन करतात ते अज्ञानी लोक. हे निर्लज्ज हे आमच्यासारखे जे अर्धवट ज्ञानी आहेत हे कधीच निर्लज्ज होत नाहीत, कधीच बेशरम त्यांच्या जीवनामध्ये होत नाहीत. म्हणून नेनता निर्लजा नेने नादभेद, तुमच्या जीवनामध्ये निर्लज्ज झालं पाहिजे. नेनता म्हणजे मला काही कळतच नाही याचा स्वीकार तुमच्या जीवनामध्ये केला पाहिजे. नेने नादभेद, नादभेद म्हणजे अनाहत नाद जो आपल्या आत्म्याचा आहे, येतं का ऐकू आपल्या जीवनामध्ये? येत नाही. म्हणून माऊली म्हणतात, जे नेनने माझे प्रकाशाहुनी अन्यथा अन्यथात्वे माते दाबुने सर्व ही सवी भजोनी बुझावित से जे. महा माऊली काय सांगतात, तुमच्या जीवनामध्ये सहज स्वरूप, तुमचं जे आत्मस्वरूप आहे, सहज जीवन आपल्या जीवनामध्ये जगलं पाहिजे. सहज आपल्या आत्मस्वरूपामध्ये सहज सहज म्हणजे आपण जे आहात त्याचा अंगीकार आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. सहज आपल्या स्वरूपाची जी स्थिती आहे त्यामध्ये प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये सहज राहिलं पाहिजे. ही सहज स्थिती आपण आपल्या जीवनामध्ये दाखवतो का? काहीतरी ज्ञानी आहोत, काहीतरी वेगळं आहोत, हे प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये दाखविण्याचा प्रयत्न करतो. मग तेच त्याचं खरं अज्ञान आहे. जे आहे त्याचा स्वीकार करा. जी तुम्ही तुमच्याकडे जे ज्ञान आहे, तुमच्याकडे जे धन आहे, जे आहे त्याचा स्वीकार करा. मी कोणतरी आहे हेच दाखविणार. एखादा गायक असेल, येतात थोडं बहुत येतं, एखादा दुसरा राग येतो, पण जणू काय मी काय आता अलंकार आहे असं त्याच्या जीवनामध्ये दाखविण्याचा प्रयत्न करतो. त्याला या जगामध्ये अज्ञानीच म्हणावं. कारण अज्ञानी का म्हणावं? कारण तो येडाही म्हटलं तर चालेल. कारण असे लोक या जगामध्ये भरपूर आहेत. आपण जे आहोत त्याच्या विपरीत आपल्या जीवनामध्ये भासवून लोकाची दिशाभूल तुमच्या जीवनामध्ये करीत नाही. तुम्ही स्वतःचीच दिशाभूल करतात, लोकाला फसवीत नाही. तुमची भक्ती तुम्हालाच फसविते. तुम्हाला वाटतं मी भक्ती करायलो, पण तुमच्या जीवनामध्ये ते भक्ती नाही. भक्ती म्हणजे निर्लज्ज होऊन करा. कारण येत असलं तरी मला येत नाही, मी अज्ञानी आहे याचा स्वीकार करा, निर्लज्ज व्हा. त्या नादभेद, तुमच्या आत्म्याचा अनाहत नाद कधी ऐकणार तुमच्या जीवनामध्ये? त्या अनाहत नादाचा स्वर तुमच्या कानामध्ये गुंजला पाहिजे. तो मधुर आहे, तो काही आपसूर स्वर नाही, मधुर असा नाद स्वर आहे तो. त्या गा त्या स्वरामध्ये तुम्हाला समाधी तुमच्या जीवनामध्ये लागली पाहिजे. म्हणून असं हे बेसूर जीवन तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही म्हणत असताल मी पंडित आहात, पर जर अहंकार असेल तर तुमचं ते बेसूरच आहे. निर्लज्ज तुमच्या जीवनामध्ये झाला नाही, तुम्ही नेनता तुमच्या जीवनामध्ये झाला नाही. कारण नेनता तुमच्या जीवनामध्ये होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून तुम्ही गायक झाला नाहीत, गायक व्हायचे ना तुम्हाला. नादभेद जो ऐकतो त्याच्या जीवनामध्ये तोच त्याच्या जीवनामध्ये खरं गोविंदाचं भजन करतो असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सर्व जोडी मज गोत आणि वीत, तुका म्हणे संत महंत पाये. महाराज सांगतात की माझ्या आयुष्यात रात्रंदिवस मी प्रयत्न करून माझे सर्व नाते संबंध तोडून टाकले व माझ्याकडील सर्व धन समाजाला मी वाटून टाकलं. वाटून म्हणजे खरंच महाराजांनी त्यांच्याकडे किती तीन हजार कोटीची त्या काळामध्ये सावकारकी होती, ते कागद इंद्रायणीमध्ये बुडवून टाकले, लोकाला पै होतं ते धन जगाला वाटून दिलं. तरी कमाई त्यांच्या जीवनामध्ये जी होती ते सर्व टाकून देऊन भंडाऱ्या माळावर जाऊन, म्हणून महाराज म्हणतात संत महंत त्यांचे पाय धरून माझ्या जीवनामध्ये मी राहिलेलो आहे. आता माझ्या जीवनामध्ये कमाई काय असेल म्हणताल तर माझ्या जीवनामध्ये काहीच कमाई नाही. हे जे संत महंत आहेत तेच माझी कमाई आहे. त्यांचे पाय, त्यांचं चित्त किती लीनता आहे महाराजाच्या जीवनामध्ये, तेच माझ्या जीवनामध्ये कमाई आहे, तेच माझं सर्व सुख आहे आणि त्या पायावरच माझा पूर्ण विश्वास आहे असं महाराज स्वतःची कबुली देतात. तुका म्हणे संत महंत पाय, सर्व जोडी मज गोत आणि वीत. आता गोत नाही, वीत नाही, काही नाही, सर्व गोत वीत सर्व जोडी माझ्या जीवनामध्ये त्या संताशिवाय आणि त्या भगवंताशिवाय माझ्या जीवनामध्ये काही राहिलेलंच नाही आणि तेच माझं कल्याण करणार आहेत. असा या अभंगाचा सरळ सरळ माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी अर्थ मांडण्याचा प्रयत्न केला. मी काही म्हटलं की मी अजून अज्ञानी आहे, एवढा अज्ञानी आहे तरी ती बोलतो. आता का बोलतो हे माझी मला हे कळत नाही. काही चुकीचे शब्द असतील तर ते माझं पाप म्हणून मला परत करावं. जे चांगलं वाटत असेल ते महाराजाची कृपा, महाराजांनी माझ्या वाणी वाटं बोलून घेतलं असं समजावं. हे झालेले निरूपण. कारण तुम्ही सर्व मायबाप तुमच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा सर्व साधू संतांच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्प अर्पण पर अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.